इंग्लिशमध्ये एक प्रसिद्ध वाक्य आहे, in politics there are no permanent friends or no permanent enemies, only permanent interest. याचा अर्थ होतो, राजकारणामध्ये कुणीही कायमचा मित्र किंवा कायमचा शत्रू नसतो, कायम असतात ते फक्त हितसंबंध. भारत पाकिस्तानच्या संघर्षादरम्यान तुर्कीयेनं पाकिस्तानची साथ दिली, यामुळं भारताचे तुर्कीयेसोबतचे संबंध बिघडले. दोन वर्षांपूर्वी आलेल्या भीषण भूकंपामध्ये भारतानं तुर्कीयेला मोठी मदत केली होती. पण आता याच तुर्कीयेला बॉयकॉट करण्याची मागणी देशभरातून होत आहे. दुसरीकडं एक असा देश आहे ज्या देशातल्या राज्यकर्त्यांना भारतानं यापूर्वी कधीही जवळ केलेलं नाही. उलट हे राज्यकर्ते भारतापेक्षा पाकिस्तानच्या जास्त जवळचे राहिले आहेत. पण आता परिस्थिती अशी झाली आहे की भारतानं या देशाशी जुळवून घ्यायला सुरुवात केल्याचं बोललं जातंय. हा देश आहे अफगाणिस्तान आणि या देशातले राज्यकर्ते आहेत तालिबान. पाकिस्तान विरुद्धच्या संघर्षादरम्यान भारत तालिबानच्या जवळ जात असल्याच्या चर्चा होत आहे. या चर्चांमागची नेमकी कारणं काय? भारत अफगाणिस्तान पर्यायानं तालिबानच्या जवळ का जातोय? जाणून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी भारत आणि तालिबान जवळ येत असल्याच्या चर्चा का होत आहे ते बघूया. गुरुवारी पंधरा मेला भारताचे परराष्ट्र मंत्री एस Jaishankar यांनी तालिबान शासित अफगाणिस्तानचे कार्यवाहक परराष्ट्र मंत्री Amir Khan Muttaqi यांच्याशी फोन कॉलवरती चर्चा केली. तालिबाननं ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये अफगाणिस्तानात सत्ता काबीज केल्यानंतर दोन देशांमध्ये अधिकृतपणे बोलणं होण्याची ही पहिलीच वेळ आहे. इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे भारतानं अजून अफगाणिस्तानातल्या तालिबान सरकारला अधिकृत मान्यता दिलेली नाही. पण या फोन कॉलबाबत एस Jaishankar यांनी स्वतः माहिती दिली आहे. ते सोशल मीडियावरती पोस्ट टाकत म्हणाले, अफगाणिस्तानचे कार्यवाहक परराष्ट्र मंत्री Amir Khan Muttaqi यांच्याशी चांगली चर्चा झाली. त्यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला, याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. त्यांनी अफगाणिस्तानातल्या लोकांशी भारताची असलेली पारंपरिक मैत्री अधोरेखित केली. आम्ही हे संबंध पुढे नेण्यावरती चर्चा केली, असं एस Jaishankar यांनी सांगितलं. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानवरती आरोप केलेले असताना पाकिस्तानी मीडियानं मात्र हल्ल्याची जबाबदारी तालिबानवरती ढकलली होती. भारतानं तालिबानला सोबत घेऊन पहलगाम इथं हल्ला केला होता असे फुटकळ आरोप पाकिस्तानी मीडियानं केले होते. हे आरोप मुत्ताकी यांनी फेटाळल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो, असंही एस Jaishankar म्हणाले. इथं नमूद करण्यासारखी गोष्ट म्हणजे अफगाणिस्तानकडून पहलगाम हल्ला किंवा भारत पाकिस्तानमधल्या तणावाचा उल्लेख करण्यात आलेला नाही. त्याऐवजी तालिबानकडून भारत अफगाण संबंधांवरती लक्ष केंद्रित करण्यात आलं.
तालिबानच्या परराष्ट्र मंत्रालयाकडून सांगण्यात आलंय की मुत्ताकी यांनी एस Jaishankar यांना अफगाण नागरिकांना अधिकचे व्हिसा देण्याची विनंती केली, खास करून अशा नागरिकांना ज्यांना मेडिकल उपचारांची गरज आहे. दोन देशांमध्ये द्विपक्षीय व्यापार, भारतीय तुरुंगात असलेल्या अफगाण कैद्यांची सुटका आणि इराणमधल्या चाबहार बंदराचा विकास यावरही चर्चा झाली असल्याचं तालिबानकडून सांगण्यात आलंय. तालिबाननं दोन हजार एकवीस मध्ये अफगाणिस्तानमध्ये सत्ता काबीज केल्यापासून भारत सरकारनं त्यांच्याबाबत सावधगिरीचीच भूमिका घेतलेली आहे. भारतानं तालिबान सरकारला अद्यापही अधिकृत मान्यता दिली नसली तरी सरकारनं आपल्या राजदूतांमार्फत तालिबानशी संवाद ठेवलाय. गेल्या वर्षी भारताचे ज्येष्ठ राजदूत जे पी सिंग यांनी अफगाणिस्तानला दोन वेळा भेट दिली होती. ते मार्चमध्ये तालिबानचे परराष्ट्रमंत्री मुत्ताकी यांना तर नोव्हेंबरमध्ये संरक्षण मंत्री मोहम्मद याकूब मुजाहिद यांना भेटले होते. त्यानंतर यावर्षी भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांच्या नेतृत्वाखालील भारताच्या वरिष्ठ राजदूतांचं एक शिष्टमंडळ दुबईमध्ये Amir Khan Muttaqi यांना भेटलं होतं. या भेटीगाठी इथंच थांबल्या नाहीत. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जेव्हा भारत पाकिस्तान संबंध अत्यंत तणावाचे होते तेव्हा भारतानं परराष्ट्र मंत्रालयातले प्रभारी सहसचिव एम आनंद प्रकाश यांना काबूलला पाठवलं होतं. हे सगळं भारताकडून केलं जातंय, ज्या देशाचे यापूर्वी तालिबानशी कधीही मैत्रीपूर्ण संबंध राहिलेले नाहीत. आता इथं प्रश्न हा आहे की भारत हे सगळं का करतोय? भारत तालिबानशी संबंध का प्रस्थापित करतोय? तर अनेक तज्ज्ञांच्या मते भारताचे तालिबानशी असलेले संबंध हे धोरणात्मक आहेत. तालिबान आणि पाकिस्तान यांच्यामध्ये फार पूर्वीपासून संबंध राहिलेत. तालिबानी चळवळ ही पश्तून लोकांनी उभी केली आहे. या पश्तून लोकांची संख्या अफगाणिस्तान सोबतच पाकिस्तानातही मोठ्या प्रमाणावरती आहे. पाकिस्तानच्या खैबर पख्तूनख्वा प्रांतामध्ये पश्तून लोक बहुसंख्य आहेत. या प्रांताची सीमा अफगाणिस्तानला लागू नये. पण असं असलं तरी पश्तून लोक हे अफगाण Pak सीमा मानत नाहीत. या दोन्ही देशांमधल्या पश्तून लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात देवाणघेवाण होत असते. त्यामुळे पाकिस्तानचे तालिबानशी नेहमीच जवळचे संबंध राहिले आहेत. एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार एक दरम्यान तालिबानच्या अफगाणिस्तानतल्या सत्तेला मान्यता देणाऱ्या तीन देशांपैकी पाकिस्तान एक देश होता. आता दोन हजार एकवीस मध्येही जेव्हा तालिबाननं अफगाणिस्तानची सत्ता काबीज केली होती तेव्हा पाकिस्ताननं त्यांना खुलेआम मदत केली. पण गेल्या काही दिवसांपासून या दोन देशांच्या संबंधांमध्ये कटुता आल्याचं बघायला मिळतंय. पाकिस्तानच्या खैबर पख्तूनख्वा प्रांतामध्ये सध्या अशांतता वाढली आहे. यासाठी तालिबानचीच टी टी पी म्हणजेच तहरीके तालिबान पाकिस्तान ही विंग जबाबदार आहे. टी टी पी कडून पाकिस्तानच्या सैन्यावरती सतत हल्ले होत आहेत. त्यामुळे पाकिस्तान आणि तालिबानमधले संबंध ताणले गेलेत. याचाच फायदा भारताला घ्यायचा असल्याचं बोललं जातंय. भारत पाकिस्तानपासून दूर जात असलेल्या तालिबानला आपल्या जवळ घेऊन पाकिस्तानला एकटं पाडण्याचा प्रयत्न करतोय.
राजकारणामध्ये शत्रूचा शत्रू हा मित्र मानला जातो. चीन आणि पाकिस्तान हे भारताचे शत्रू एकमेकांच्या जवळ आलेत. त्यामुळं आता भारतही अशाच प्रकारे पाकिस्तानला घेरण्यासाठी अफगाणिस्तानच्या जवळ जात असल्याची रणनीती आखत असल्याचं सांगितलं जातंय. अफगाणिस्तानचं लोकेशनही यासाठी महत्त्वाचं आहे. खैबर पख्तूनख्वा सोबतच पाकिस्तानच्या बलोचिस्तान प्रांताची सीमाही अफगाणिस्तानला लागून आहे. आता बलोचिस्ताननं आधीच पाकिस्तानच्या विरुद्ध संघर्षातून स्वतःच्या स्वातंत्र्यासाठी मोठ्या हालचाली सुरू केल्या आहेत. तर बलोच लोकांनी भारताला उघडपणे पाठिंबा दिला आहे. यामुळं खैबर पख्तूनख्वामधले नागरिकही पाकिस्तानच्या विरोधात असल्यानं जर भारतानं अफगाणिस्तानला आपल्या गटात घेतलं तर पाकिस्तानला घेरणं सोपं जाऊ शकतं असंच म्हटलं जातंय. आता भारत तालिबानशी चांगले संबंध ठेवण्याचा प्रयत्न करतोय, यामागचं आणखी एक कारण सांगितलं जातंय, ते म्हणजे तालिबानचा दहशतवादाचा इतिहास. भारत आधीच पाकिस्तान पुरस्कृत लष्कर ए तैयबा, जैश ए मोहम्मद यांसारख्या दहशतवादी संघटनांच्या कारवायांमुळे त्रस्त आहे. त्यात आता भारताला तालिबानची डोकेदुखी नको आहे. भारतामध्ये यापूर्वी झालेल्या काही दहशतवादी घटनांमध्ये तालिबानचा अप्रत्यक्षपणे सहभाग राहिला आहे. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये हरकत उल मुजाहिद्दीनच्या दहशतवाद्यांनी भारताचं विमान हायजॅक केलं होतं. हे दहशतवादी हे विमान अफगाणिस्तानमधल्या कंदहार इथं घेऊन गेले होते. त्यावेळी अफगाणिस्तानमध्ये तालिबान्यांची सत्ता होती आणि कंदहार त्यांचं सत्ता केंद्र होतं. या हायजॅक केलेल्या विमानाच्या बदल्यामध्ये भारताला मसूद अझहर सारखा कुख्यात दहशतवादी सोडावा लागला होता. यानंतर याच मसूद अझहरचा भारतामध्ये झालेल्या अनेक दहशतवादी कारवायांमध्ये सहभाग राहिला आहे. त्यामुळे आता भारत तालिबानशी चांगले संबंध ठेवून अफगाणिस्तानची जमीन भारताविरोधी दहशतवादी कारवायांसाठी वापरता येऊ नये यासाठी प्रयत्न करतोय. या बदल्यामध्ये भारत अफगाणिस्तानमध्ये बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर उभारण्यासाठी मदत करण्याची शक्यता आहे. तसंच भविष्यामध्ये भारत आणि अफगाणिस्तानमध्ये काही प्रमाणात व्यापार सुरू होण्याचीही शक्यता आहे. भारत तालिबानशी संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतोय यामागचं पुढचं कारण म्हणजे तिथला चीनचा प्रभाव. दोन हजार एकवीस मध्ये तालिबान सत्तेत आल्यापासून चीननं अफगाणिस्तानमध्ये आपला प्रभाव वाढवायला सुरुवात केली आहे. चीननंही अद्याप तालिबान सरकारला अधिकृत मान्यता दिली नसली तरी चीनचे तालिबानसोबत राजनैतिक संबंध आहेत. चीनचं दूतावास अफगाणिस्तानमध्ये कार्यरत आहे. दोन हजार तेवीस मध्ये चीन तालिबान शासित अफगाणिस्तानात नवा राजदूत तैनात करणारा पहिला देश बनला होता. तालिबानचे नेते आणि चीनच्या राजनेत्यांमध्ये सातत्यानं बैठका होत असतात. चीन आणि पाकिस्तान यांच्यातला चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर अर्थातच सीपेक अफगाणिस्तानपर्यंत वाढवण्याचा चीनचा प्लॅन आहे. तसंच चीननं अफगाणिस्तानला त्यांच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हमध्येही समाविष्ट केलंय. दुसरीकडं तालिबाननंही अफगाणिस्तानची भूमी चीन विरुद्ध दहशतवादी कारवायांसाठी वापरली जाणार नाही अशी ग्वाही दिली आहे. या सगळ्यामुळं तालिबान आणि चीन एकमेकांच्या जवळ आले आहेत आणि भारताला हेच नकोय.
चीननं आधीच पाकिस्तानला आपल्या बाजूनं घेऊन भारताला घेरण्याचा प्रयत्न केलाय. त्यातच जर अफगाणिस्तानही चीनच्या गटात गेला तर भारतासाठी ही धोक्याची घंटा ठरू शकते. अफगाणिस्तान हा नैसर्गिक संसाधनांनी समृद्ध असलेला देश म्हणून ओळखला जातो, म्हणूनच चीनचा अफगाणिस्तानवरती डोळा आहे. यामुळं भारताचा अफगाणिस्तानातला चीनचा प्रभाव रोखण्याचा प्रयत्न आहे. यासाठी भारत सरकार तिथल्या तालिबान सरकारशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करतंय. सध्या तरी भारत आणि तालिबान शासित अफगाणिस्तान यांच्यातले संबंध प्राथमिक स्तरावरचे आहेत. हे संबंध वाढावे यासाठी दोन्ही सरकारांकडून प्रयत्न केले जाण्याची शक्यता आहे. भारताच्या पाकिस्तान विरुद्धच्या संघर्षामुळे याला आणखी महत्त्व प्राप्त झालंय. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तालिबानच्या जवळ जाणं भारताच्या फायद्याचं की तोट्याचं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.